नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक के डी साळुंके. लातूर जिल्ह्यातील कांबळगा येथील जिल्हा परिषद केंद्रीय शाळेचा भोंगळ कारभार उघडकीस. आमचे प्रतिनिधी यांनी घेतलेला आढावा पाहूया बातमीपत्रात सविस्तर.
कांबळगाव जिल्हा परिषद कांबळगाव शाळा. या शाळेतील शिक्षक येणार नाही तर.
कांबळगाव येथील जिल्हा परिषद शाळेचा सहा सात स्टाफ आहे, सहा शिक्षकांचा आणि एक सेवक. पण शाळेमध्ये वारंवार फक्त तीन शिक्षक उपस्थित असतात. पालकांनी व विद्यार्थ्यांनी वेळोवेळी लक्ष देऊन तक्रार करून सुद्धा कोणी पण लक्ष द्यायला तयार नसल्यामुळे आज कांबळगाव येथील शाळेमध्ये विद्यार्थी आणि पालक व शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वांनी मिळून एक छोटंसं आंदोलन केलेलं आहे. एवढं करून जर शाळेमध्ये यापुढे शाळेत शिक्षकाची भरती केली नाही तर लवकरच गावातील सर्व नागरिक आणि शालेय समितीचे शिक्षक, अध्यक्ष, उपाध्यक्ष व विद्यार्थी सर्वजण मिळून एक मोठं आंदोलन छेडण्यात येणार आहे. तरी वेळीच प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यावे व गावातील विद्यार्थ्यांची व शिक्षक शिक्षक भरती करून शाळेमध्ये सुधारणा करावी एवढी नम्र विनंती करतो.